नमस्कार यूट्यूब मंडळी, लग्नाच्या दहा वर्षानंतरही आई बनू शकत नाही ही प्रसिद्ध अभिनेत्री. त्या अभिनेत्रीने स्वतः कारण सांगत या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. तुम्हाला काटा लगा हे गाजवलेलं गाणं आठवत असेल. एका एकोणावीसव्या वर्षीय मुलीने या गाण्यामधून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या गाण्याने तिला ओळख मिळवून दिली होती. दोन हजार दोन मध्ये आलेल्या या गाण्याची जादू आजही प्रेक्षकांवर आहे. ही अभिनेत्री म्हणजे शेफाली जरीवाला. या व्हिडिओमधून शेफाली तुफान व्हायरल झाली. तिने दोन हजार चौदा मध्ये पराग त्यागी सोबत लग्नगाठ बांधली. मात्र आता अभिनेत्री एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. लग्नाच्या दहा वर्षानंतरही आपण आई होऊ शकत नाही, तिने सांगितलं आहे. आपल्याला आई व्हायचं, मात्र त्यात अडचणी येत असल्याचं ती म्हणाली आहे. मित्रांनो, अभिनेत्री शेफाली जरीवाला म्हणाली, मुलं दत्तक घेण्याची प्रक्रिया ही खूप मोठी आहे. तेवढ्या वेळात मुलं मोठी होतात आणि प्रत्येकाला एक छोटं बाळ हवं असतं. आम्हाला स्वतःचं मूल होत नाही कारण कोणामध्ये तरी अडचणी येत आहे. पराग आणि मी बऱ्याच काळापासून एक मूल दत्तक घेण्याचा विचार करतोय, पण नाही होत आहे. अशी जगात अनेक बाळं आहेत ज्यांना एका घराची गरज आहे. शेफालीने छोट्या पडद्यावर अनेक मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडली. लग्नाच्या दहा वर्षानंतरही स्वतःचं बाळ होत नसल्यामुळे अभिनेत्रीला ट्रोलिंगचा देखील सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.